जय जिजो मराठा लग्नाक्षाच्या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे मुला मुलींची लग्न जुळणार नाहीत किंवा जुळतच नाहीत हे वास्तव आता दिवसेंदिवस अतिशय गंभीरपणे समोर येत आहे आणि मग याच्यासाठी आपण व्यक्तिशा काही करायला तयार आहोत ना आपला समाज आपल्यासाठी काही करतोय ना आपलं सरकार शासन प्रशासन आपल्यासाठी कुठली ठोस पावलं उचलतंय आणि अशातच एक पोर्टलर एका वेब पोर्टलवर एक अहवाल वाचण्यात आला की इथून पुढे चाळीस टक्के मुला मुलींची लग्नच होणार नाहीत आणि त्यातच मग हे वास्तव सांगत असताना आज घडीला बरीच मुलं मुली ही ज्याला प्रेम म्हटलं जातं तर त्या प्रेम असतं की त्यांच्यामधलं शारीरिक आकर्षण असतं त्यातून पळून जाण्याच्या घटना अनेक घडत आहेत पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी लिव्ह इन रिलेशनशिप सारखे प्रकार सातत्यानं घडत आहेत आणि आपलं वास्तविक दुखणं एका बाजूला असतं आणि आपण त्याच्यावर चर्चा करतानाही दुसऱ्या अंगानं करतो म्हणजे आपली मुलं मुली पळून जात आहेत दुसरीकडे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत आणि कुठेतरी आपण त्याला जातीय धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करून लव जी ह्यासारखे प्रकार आपण सातत्यानं चर्चेत आणत असतो मग ते खरं किती खोटं किती आपल्याला त्या विषयापर्यंत जायचं नाही मात्र आंतरजातीय विवाहासाठी पुढाकार घेतला पाहिजे मग सरकारनं त्याच्यासाठी गृह उभारलेले आहेत त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि मग एकीकडे असं बोलत असताना जर समाजामध्ये एखादा व्यक्ती जर असं बोलून दाखवत असेल की आंतरजातीय विवाहासाठी सरकारने समाजाने पुढाकार घेतला पाहिजे मात्र त्याला प्रतिप्रश्न केला जातो की तुमच्या घरातली तुमच्या कुटुंबातली मुलगी आपण अशी कुणालाही देणार का अजूनही गावखेड्यामध्ये इतकं बारीक सारीक पाहलं जातं की जसं मराठा समाजामध्ये जे काही उपजाती आहेत अकरा मासी बार मासशी घाटाखालचे घाटावरचे शेंद्रे हेंद्रे दखने उजवे पाटील देशमुख याच्यामध्ये अजूनही सोयरसंब लग्नसंब होताना दिसत नाहीत मात्र एकीकडे परिस्थिती अशी झालेली आहे की आपण असं म्हणतो की मुलामुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत तर दुसरीकडे मुलांचा इगो ही बऱ्याच ठिकाणी जी काही बऱ्या घरची चांगली नोकरीवाली मुलं आहेत तर त्यांच्यामधला अजूनही हुंडा आणि त्यांचे नखरे बंद झालेली वा नाहीत ही वास्तविकता आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे त्याच्यानंतर दुसरीकडे अशा गोष्टी काही लक्षात येतात की लग्न ठरतं सगळ्या गोष्टी होतात तयारी होती पत्रिका वाटल्या जातात मूळ आहे मूळ पत्रिका दिल्या जातात आणि अशा स्थितीमध्ये मुलगा किंवा मुलीचं अफेअर समोर येतं आणि मग कुठेतरी किंवा पळून जाण्याच्या घटना ही बऱ्याच यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये समोर आलेल्या आहेत आणि तरीही आपण त्याच्यावर विचार करायला तयार नाहीये आणि मग होतं काय की आंतरजातीय विवाह आम्ही जे बोलतो आहोत तर ते सध्या आंतरधर्मीय विवाह हा खूप कठीण विषय आहे जसं की हिंदू बौद्ध मुस्लिम शीख इतर जे काही धर्म आहेत तर हे वेगवेगळे धर्म आहेत तर या धर्मामध्ये अजूनही बरीच कट्टरता दिसून येते मात्र जी काही आंतरजातीय जी काही हिंदूचीच अंग आहेत की ज्या उपजातीय आहेत ज्याला आपण गावखेड्यामध्ये बारा म्हणतो मग ज्याच्यामध्ये तेली असतील कुंभार असतील माळी असतील मराठ्यामध्ये कुणबी असतील तर ह्या ज्या काही पगड उपजाती आहेत की ज्यांच्यामध्ये सर्रासपणे रोटी व्यवहार होतो तर अशा जातींमध्ये आंतरजातीय विवाहासाठी सरकार आणि समाजाने पुढाकार घ्यायला हरकत नसावी असं आम्हाला वाटतं तुम्हाला जर याच्यामध्ये काही वेगळ्या सूचना असतील विरोध असेल याचं समर्थन असेल तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहिलं पाहिजे हा मी फक्त आमचा विचार या ठिकाणी बोलून दाखवत आहोत व्यक्तिशः आपण स्वतःही एकमेकांसाठी मध्यस्थ म्हणून लग्न जुळण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे म्हणजे जर एखाद्या विवाहाचा मुलगा असेल आणि तो विवाह स्वतःच्या विवाहासाठी प्रयत्न करत असेल पण अशा स्थितीमध्ये त्यानं सोशल मीडिया चालत असताना व्हॉट्सअपचे लग्नासंबंधीचे ग्रुप चालत असताना त्याला जर असं कुठे लक्षात येत असेल दिसत असेल आपल्या गावखेड्यातली आपल्या विठाळ्यातली एखादी मुलगी किंवा एखादा मुलगा हा आपल्या संबंधातील आहे नात्यागोत्यातील आहेत आपलं तर सध्या जुळत नाही पण त्यांचं जुळवण्यासाठी जर आपण पुढाकार घेतला तर हा वैयक्तिक स्तरावरील प्रयत्न नक्कीच परिवर्तन घडू शकेल असं आम्हाला वाटतं दुसरीकडे समाजानं काय केलं पाहिजे तर आम्ही वारंवार सांगत असतो सातत्यानं सांगत असतो आणि याही ठिकाणी तोच चर्चा करतोय की जर एखादं गाव पुढाकार घेत असेल तर आज दिवाळी झाली की प्रत्येक गावखेड्यामध्ये सत्संग सप्ताह होतात चांगली गोष्ट आहे त्याच्यातून धार्मिकता नैतिकता रुजण्यासाठी मदत होते किती रुजते किती नाही रुजत हा नंतरचा प्रश्न आहे तो वेगळ्या विषयाचा प्रश्न आहे त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही परंतु आपण जर सत्संग सप्ताहाचं आयोजन करत असून सात दिवसाचे कार्यक्रम ठेवत असू तर त्या ठिकाणी एक दिवस आपल्या तालुक्यापुरता जिल्ह्यापुरता वधूवर परिचय मेळावा घ्या कि निदान आपल्या समाजापुरता तरी किंवा एखाद्या विशिष्ट समाजापुरता तरी घ्यायला हरकत नसावी असं आमचं म्हणणं आहे की ज्याच्यामध्ये आणि त्याच्यात जर कोणी एखादं गाव जर पुढारलेलं असेल, असेल तर त्याही पुढे आंतरजातीय विवाह आंतरधर्मीय आम्ही म्हणत नाही आंतरजातीय लग्न जे इच्छुक असतील ते घेतील बऱ्याचदा बुलढाण्याला एक वधूवर सूचक मंडळ आहे ते विधवा परित्यक्त्या आणि नवऱ्यांसोबत फारकत झालेल्या महिलांना किंवा मुलींना त्या ठिकाणी त्या परिचय मिळाव्यासाठी आमंत्रित करत असतं एक चांगला उपक्रम आहे आम्हालासुद्धा एक लग्न अक्षदाचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी दोन वर्षापूर्वी आमंत्रण आलं होतं त्या ठिकाणी जाण्याचा जा जा योग आला आणि त्या ठिकाणी जवळपास तीस चाळीस मुली अशा होत्या की ज्यांना एक एक दोन दोन मुलबाळा आहे काहींना काहीच मुलबाळा नाही नवरा कुठेतरी दारू पितो आहे म्हणून फारकत झालेली किंवा भानगड पडलेली कुठेतरी विधवा होती की जिला दोन मुलानंतर एक मुलानंतर कुणाचा तरी आधार हवा आहे आईवडिलांच्या किंवा भावांच्या भरोशावर ह्या मुली पूर्ण आयुष्य कंटू शकत नाहीत किंवा पूर्ण तास नेऊन तरी आधार हवा असतो आणि मग अशा स्थितीमध्ये प्रयत्न करायला काही हरकत नसते आणि अशा धाडस करून आलेल्या मुली होत्या त्यांचे पालक होते आणि त्या ठिकाणी बरेच अशी तरुण मुलं होती की जी पहिल्या लग्नाची होती विवाह योग्य होती त्यांनी त्यांचा त्या ठिकाणी स्वीकार केला त्या ठिकाणी लिखापडीचे सगळे सोपस्कार झाले बऱ्याच जणांनी असंही पुढाकार घेऊन हे केलं की बा त्या मुलीच्या नावाने जी काही आपत्त्या आहेत तर त्या आपत्त्याच्या नावाने स्वतःची रक्कम आईवडिलांनी सुद्धा काही रक्कम टाकली की त्यांच्या भविष्यासाठी ती रक्कम सुरक्षित गुंतवणूक ठेव म्हणून ठेवण्यात आली बरेच तरणी मुलं अशी आहेत की जी लग्नासाठी पुढाकार घेतात मुलगी विधवा असते किंवा तिची कुठेतरी घटस्फोट झालेला असतो आणि अशा स्थितीमध्ये एकीकडे एक एक हुंडा पद्धती काही ठिकाणी सुरू आहे काही ठिकाणी बंद आहे काही ठिकाणी मुलीकडचेच पैसे घेत असल्याचं सुद्धा चर्चा समाजामध्ये होताना दिसत आहेत या गोष्टीची उघड चर्चा करणं व्यवस्थित नाही कारण कायद्याने हुंड्यावर बंदी आहे तरीही आ... चोरून लपून ह्या प्रथा अजूनही सुरू आहेत आहेर रांधण भांडं मान पान हे सगळ्या गोष्टी लग्नामध्ये होताना दिसतात आणि त्यातच आपण पुन्हा थाटामाटाचे लग्न करताना दिसतो तर अशा स्थितीमध्ये बरेच मुलं अशीही आहेत की त्या मुलीच्या जर मुलगी कोणी देत असेल तर त्या मुलीच्या नावाने पैसे फिक्समध्ये टाकतात मात्र त्यांच्या अटी असतात की त्या मुलीचा अधिकार त्या पैशावर चालणार नाही तर वर्षा दोन वर्षानंतर जे अपत्य होईल त्या अपत्याचाच अधिकार त्या पैशावर चालेल तर हा एक चांगला पायंडा आहे चांगला उपक्रम आहे की अशा गोष्टीमुळे Uh, समाजामध्ये बऱ्याच अंशी लग्न जुळायला मदत होईल असं आम्हाला वाटतं uh, त्याच्यानंतर सरकार म्हणून शासन आमचं काय करू शकतं तर आमच्या आमदारांनी जे काही स्थानिक आमचे आमदार असतील ज्यांच्यापर्यंत आमचा आवाज जात असेल किंवा जे आमदाराचे कोणी कार्यकर्ते असतील तर त्यांनीही त्यांच्या आमदारांच्या कानावर ही गोष्ट घातली पाहिजे की तुम्ही सभागृहामध्ये हा प्रश्न मांडा की लग्न जुळत नाहीत तर सरकार म्हणून आपण काय करू शकतो तर सरकार म्हणून जी कोणी आंतरजातीय लग्न करण्यासाठी पुढाकार घेत असतील म्हणजे दोन्ही पालक पुढाकार घेत असतील गावातल्या गावात असेल गावा किंवा गावाबाहेर असेल आपल्या ता तालुक्यात असेल तर अशी लोकं पुढाकार घेत असतील तर त्याला सरकारनं दहा अकरा पंधरा वीस लाखाची मदत दिली पाहिजे आणि मदत त्याच पद्धतीने दिली पाहिजे की एखादा अपत्य झाल्याच्या नंतर त्याला ते पैसे उद्योग व्यवसायासाठी स्वतःच्या निर्वाहासाठी वापरता येतील किंवा सरकारला हे जर करायचं नसेल लाडक्या बहिणीमुळे जर सरकार अडचणीत आला असेल किंवा शेतकऱ्यांच्या मागणीमुळे शेतकऱ्यांनाच कर्जमाफी करायला सरकार आपला शब्द पाळत नसेल, नसेल तर सरकारनं त्यांच्या अखत्यारीतल्या ज्या काही बँका आहेत मग राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा इतर शेड्यूल बँका असतील तर त्या बँकांना तसं सा सांगितलं पाहिजे लेखी सूचना केल्या पाहिजे पत्र दिलं पाहिजे की असा पुढाकार घेणाऱ्या जोडप्यांना तुम्ही तुमच्याकडून बिगर व्याजी जे काही असेल तर व्याज मुक्त कर्ज दहा लाखापर्यंत पंधरा लाखापर्यंत त्या जोडप्यांना उद्योग व्यवसायासाठी द्या की ज्यांचं जेणेकरून ते स्वतःचा उद्योग व्यवसाय उभारतील आणि त्यांचा निर्वाह करतील आणि त्या कर्जाची परतफेड करतील किंवा सरकारनं त्या शासनानं इतर एखादी फसवी बोगस योजना बंद करून त्या जागी व्याज सरकारनं भरलं पाहिजे असं आम्हाला वाटतं त्याच्यानंतर आंतरधर्मीय जर लग्नासाठी कोणी दोन्ही कुटुंब पुढाकार घेत असतील तर अशा विवाहासाठी जास्तीची रक्कम ठेवली पाहिजे सरकारनं त्यांना प्रशस्तीपत्र प्रमाणपत्र दिलं पाहिजे जसं सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन सरकारच्या वतीनं केलं जात होतं तर असं सरकारने कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे मात्र सरकारची इच्छाशक्ती त्याच्यामध्ये पाहिजे तुमच्या आमच्या आमदारांनी त्याच्यासाठी हा प्रश्न जर सगळ्याच आमदारांनी महाराष्ट्रातल्या विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये जर, विधान जर मांडला तर नक्कीच याच्यामधून काहीतरी बदल होईल परिवर्तन होईल असं आम्हाला वाटतं तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा धन्यवाद जय जिजाऊ